अहमदनगर जिल्हा स्क्वॅश रॅकेट असोसिएशन संलग्न महाराष्ट्र राज्य squash racket association, Maharashtra Olympic association, Indian Olympic association, Bharat सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने महिला जिमखाना कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी जिल्हास्तरीय स्क्वॅश स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न झाल्या आहेत. सदर स्पर्धेत DePaul English medium C B S E मधील विद्यार्थीने यश मिळवले आहे. चला तर पाहूयात.
De Paul English medium C B S E मधील विद्यार्थिनीने राज्यस्तरीय स्क्वॅश स्पर्धेमध्ये यश मिळवले आहे. इयत्ता आठवीतील विद्यार्थिनी व अपंग सामाजिक विकास संस्थेचे चेअरमन संजय साळवे यांची कन्या कुमारी सहर्षा साळवे हिने पंधरा वर्ष वयोगटातील जिल्हास्तरीय स्क्वॅश स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकविला. गोल्ड मेडल व प्रमाणपत्र देऊन तिला गौरवण्यात आले. तिची पुणे येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्क्वॅश स्पर्धेमध्ये निवड झाली आहे. तिच्या अभूतपूर्व यशाबद्दल De Paul English medium C B S E school येथे ग्रँड पॅरेंट्स डे कार्यक्रमात प्रिन्सिपल फा सिजो व व्हाईस प्रिन्सिपल सी दीप्ती यांच्या शुभ हस्ते सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. सहर्षाला प्रशिक्षक विजय लोंढे, जिल्हा सचिव घनश्याम सानप, क्रीडा शिक्षक संदीप निबे यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल शिक्षक अशोक पवार, आशिष अमोलिक, उज्ज्वला मागाडे, अपंग सामाजिक विकास संस्थेच्या सचिव वर्षा गायकवाड, आसाम दिव्यांग संघटना महिला प्रदेशाध्यक्ष स्नेहा कुलकर्णी, प्रदेशाध्यक्ष मुक्ताबाई तांबोळी, उपाध्यक्ष सुनील कानडे, खजिनदार सौ साधना चुडीवाल, जिल्हाध्यक्ष विश्वास काळे, जिम प्रशिक्षक अनिल साळवे यांनी विशेष अभिनंदन केले. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी चंद्रकांत येवले.